हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आहे. छोटासा ब्लॉग म्हटलं की चला शेअर करते. तर मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवायचं होतं की मी जो ड्रेस मागवला आहे तुम्हाला ड्रेस तुम्हाला दाखवायचा होता. तर आता म्हटलं की आता दाखवतेच, कारण मी चालले थोडंसं अल्टर वगैरे करायचं त्याला, त्याच्यामुळे चालले मी. आता म्हटलं जाण्याच्या अगोदर तुम्हाला दाखवते आणि त्याच्यानंतर मग जाते, कारण आता उद्या तर मला बॅग वगैरे भरायला लागेल, कारण तुम्हाला तर माहिती आहे कळंबला जायचं आहे गावी म्हणून, त्याच्यामुळे बॅग वगैरे भरायला लागेल. आणि आज संध्याकाळीच मी कपडे वगैरे काढून ठेवेल जे घेऊन जायचं आहे किंवा नाही ते. आणि जो मागवलेला ड्रेस आहे तो पण मला घेऊन जायचा, त्याच्यामुळे म्हटलं की अल्टर वगैरे करून घेते आत्ताच, त्याच्यामुळे निघाले मी आता. तर तन्मय आत्ताच झोपला आहे बघा. तर तन्मयच्या कानात औषध टाकले, कारण त्याचं कान दुखतो, त्याच्यामुळे त्याच्या कानामध्ये औषध टाकले आणि तो त्याला झोपवलंय, तो झोपी गेलाय तो. आणि ट्युशन तर काय त्याची 7 वाजता म्हणा, आत्ताच नाही.
अगं संडे,
अरे हां,
संडे आज काय
आज संडे, मीच विसरली, माझ्याच लक्षात नाही की आज संडे येतो.
मम्मा एवढं करून
हां, परवा आम्ही गावी जाणार.
फक्त एक दिवस संडे सुट्टी.
तर चला आता मॅडम आरोही स्टँड लावते. तर हे बघा, हा जो ब्लॅक ड्रेस होता तो असाच ठेवला होता मी, तर गोळा झाला जरा, मग म्हटलं आता ह्याला अल्टर वगैरे करूनच पुन्हा इस्त्री वगैरे करून ठेवता येईल, त्याच्यामुळे मग काढलं बाहेर. आणि चला तुम्हाला सगळ्यात पहिलं तर मी ड्रेस मागवलेला दाखवते, ठीक आहे.
अगं किती एवढं बस
हो, खाली घे.
लग.
तर चला ड्रेस दाखवते तुम्हाला. तर हा जो आहे ना, तर हा तो मध्ये मागवलेला, याला पण अजून मी अल्टर वगैरे काही केलेलं नाही आहे. तर म्हटलं की आता चला दोन्ही ड्रेस अल्टर वगैरे करून घेते. तसं तर मी एल साईज मागवलेत, पण तरी अल्टर तर थोडासा करावंच लागेल. आणि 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 हा ड्रेस परवा आलेला आहे, तो हा ड्रेस आहे मीशोवरून मागवलेला, तेच परवा तेरवा.
तेरवा आले.
तर सगळ्यात पहिलं तुम्हाला ओढणी दाखवते, आणि ओढणीला नाही अशी डिझाईन आहे, त्याच्यामुळे मला ओढणी खूप आवडली.
मला आवडली
आणि नेटची ओढणी आहे, मस्त आहे, छान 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 ड्रेस. तर सगळ्यात जास्त काय आवडलं सांगू मला, पॅन्टला जी डिझाईन आहे ना हे खाली, हे बघ, ही जी डिझाईन आहे ना अशी, तर ही मला खूप आवडली.
पॅन्ट,
हे आहे पॅन्ट,
पण ही हे आवडली,
ठीक आहे, ही पॅन्ट आणि हा आहे टॉप.
फणी आवडली.
तर हा वाला ड्रेस मागवला मी, कलर वगैरे छान आहे, आवडला मला आणि त्यांना पण आवडला. मग म्हटलं की ठीक आहे, राहू द्यात चला.
पिंक कलर पण चांगला,
आणि अशा कलरचा ड्रेस पण नव्हता माझ्याकडे, म्हणून मग हा मागवला.
पिंक कलर,
तर कसा आहे मग हा ड्रेस, छानच आहे ना.
येलो कलर पण आहे.
हां, तर
ग्रीन.
आता मी जाते याला अल्टर करायला घेऊन आणि मग आल्यावर तुम्हाला भेटते, कारण हे अजून आलेलं नाही. चहा प्यायला वगैरे येतील थोड्या वेळाने म्हणा चहा प्यायला. आता तर काही टाईम नाही, आता वाजलेले आहेत 5.
मॉम, मॉम, 9, 6 वाजले.
हां. नाही.
अगं.
नाही नाही नाही, आता 5 वाजल्यात, तर 5-6 वाजेपर्यंत मी येईल जाऊन आणि त्याच्यानंतर मग ते पण येतील थोड्या वेळामध्ये, मग परत चहा वगैरे घेईल. तर चला, मी आता पहिलं तर जाते आणि मग तुम्हाला नंतर भेटते. है ना अरुण? हे घे, हे इथेच ठेवते ओढणी आणि हे कशाला घेऊन जाऊ ना. काय अरुण? चला मग मी जाते. ओके,
ओके.
मगाशीच मी आले, ड्रेस वगैरे लगेचच अल्टर करून घेऊन आले, कारण मला नंतर उद्या जायला टाईम नव्हता, त्याच्यामुळे मी अल्टर वगैरे करून आले. आणि आता त्यांनी आले, तुम्हाला म्हणत होते आल्यावर चहा वगैरे ठेवायचा, तर ते आले आणि आता मी चहा वगैरे ठेवलाय, तर चहा वगैरे पिऊन घेते. आणि हे बघ, हा जो नवीन ड्रेस आहे तो अल्टर करून आणला, तो ब्लॅकवाला, आणि ह्याचा ना उसवला होता थोडासा, तर तो म्हणजे शिवून आणला. तर एवढं सगळं करून आणलं. आणि इकडे मशीन लावली आहे की नाही, मशीन लावायची अजून मशीन लावलेली नाही आहे.
लावली पण, लावली पण.
मग बघा इकडे आता चहा जरा गॅस मोठा करते, म्हणजे कसं चहा लवकर होईल आणि मग घेऊन पेते. त्याच्यानंतर वगैरे जरा विचार करते फेस पॅक वगैरे लावूया, कारण खूप दिवस झाले फेस पॅक वगैरे लावलेला नाही आहे. सिरमचा मास्क आणलाय, तो लावायचा आहे मला, किती दिवस झाले आणून तरी पण मी अजून लावलेला नाही आहे. तर चला हा छोटासा व्लॉग आता इथेच थांबवते आणि नवीन ड्रेस तुम्हाला दाखवायचा होता तो मी तुम्हाला दाखवला, तर कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
मग पाणी चालू केलंय.
आणि चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हां, 2-4 दिवसामध्ये तर तुम्हाला गावचे ब्लॉग बघायला भेटतील, किमान 4 दिवस तरी, जास्त दिवस नाही, 4 दिवस. तर ठीक आहे, चला Bye bye.
आपण 4 दिवस इथं बोलतो. अगं आई, आपण इथं 4 दिवस बोलतो, तिथं 7 दिवस आहे.
तर ठीक आहे, चला व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye bye. इकडे चहा पण झालाय, हे बघा चहा पण झाला. इकडे चहा वगैरे गाळून घेते, त्यांना देते, कारण हे दुपारी पण जेवायला नाही आले, बाहेरच खाल्लं वाटतं काहीतरी, आणि मी आज नाही आले जेवायला. ठीक आहे, तर चला त्यांना चहा पावडर कमी टाकते म्हणून चहा पावडर त्यांना कमी लागते म्हणून चहा पावडर कमी टाकले, तर सगळा पांढरा पांढरा चहा दिसायला मला. तर हे काय चहा आहे असला? <laughs> कनिष्का कशी असते बघा ना, हे बघा चहा आहे हा
स्वतःच बनवलं आणि स्वतःच बोलते चाय.
एवढा पांढरा. तर पप्पाला जरा कमी लागते ना चहा पावडर, म्हणून कमी चहा पावडर टाकली आहे बघा. चहा पावडर कमी टाकली, त्यांना कमी लागते म्हणून. तर सगळं पांढरा पांढरा झाला. असलं चहा असते, असलं चहा असते.
तूच बनवला, तूच बोल.
पप्पाला लागतं, पप्पाला सांग.
मी खरंच बोलले आहे.
हां चला मग आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय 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 बाय.